जळगावात घरफोडी करणारा अट्टल गुन्हेगाराला मध्यप्रदेशातून अटक, जळगाव एलसीबीची कारवाई. जळगाव शहरातील त्या ठिकाणी घरफोडी करणाऱ्या एका आंतरराज्य अट्टल चोरट्याला जळगावच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शुक्रवारी बारा डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजता अटक केली आहे. त्याने चोरी इतर पाच साथीदारांच्या मदतीने चोरी केल्याची कबुली दिली आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक कार्यालयाने प्रसिद्धी पत्रकानुसार शनिवारी तेरा डिसेंबर रोजी दुपारी एक वाजता कळवली आहे. गेल्या महिन्याभरापासून जळगाव शहरात वाढलेल्या घरफोडी चोरीच्या अटका घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी आणि अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी स्थानिक गुन्हे शाखेला विशेष तपासाचे आदेश दिले होते. या आदेशानुसार एलसीबीचे पोलीस निरीक्षक राहुल गायकवाड यांनी एक विशेष पथक तयार करून तपास सुरू केला. या पथकाने तांत्रिक विश्लेषण आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास करत मध्य प्रदेशातील धार जिल्ह्यातील कुशिक तालुक्यातील रहिवासी असलेला रमेश भुरुसिंग अनारे, वय सत्तावीस, या आंतरराज्यीय अट्टल गुन्हेगाराला ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान आरोपी रमेश अनारे याने जळगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतील चार घरफोडीच्या गुन्ह्यांची कबुली दिली. इतकेच नव्हे तर या गुन्ह्यांमध्ये मध्य प्रदेशातील त्यांचे पाच साथीदार, ज्यात कुंद्या डावरिया, बरदान देवका, कालू डावरिया, राहुल डावरिया आणि राहू सुनील परमाती यांचाही समावेश असल्याची महत्त्वपूर्ण माहिती उघडकीला आली आहे. आरोपी रमेश अणारे याला पुढील कारवाईसाठी एमआयडीसी पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके पुढील तपास करीत आहेत.